आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
सोलापुर बार्शी तालुक्यातील जामगाव येथील एक खडतर प्रवास, सायकलपासून ते C D hundred Bajaj Platina आणि सोबत कोळशाची इस्त्री. दिवस सुरू व्हायचा पहाटे पाच वाजल्यापासून. आजच्या तरुणाला सुद्धा लाजवेल असा त्यांचा दिनक्रम असायचा. आपल्या मुलांना त्यांनी उच्च शिक्षण दिलेच, पण एका बहिणीच्या मुलाला सुद्धा म्हणजे त्यांच्या भाच्याला विनोद मस्के त्यांच्या पायावर उभा केले. कोणत्याही क्षेत्रात असो, शेती काम असो, पाईप फिटिंग असो, गावातील एखादा कार्य असो, तन मनाने झटणारे त्यांच्या पत्नी यांनी सुद्धा त्यांना खडतर आयुष्यामध्ये लाख मोलाची साथ दिली. बलभीम मुकटे उर्फ आबा, आपण शासनाच्या नियमानुसार सेवानिवृत्त झाला, पण आपण मनाने कधीच सेवानिवृत्त होणार नाही. मराठीमध्ये चित्रपट आहे, आता थांबायचं नाही, असे गावातील एक सर्वांशी प्रेमभावाने मिळून मिसळून जाणारे ऊर्जास्त्रोत यांना मी पुढील सेवानिवृत्तीच्या उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.